Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे श्री ज्ञानोबा तुकोबा राया ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था सुर्यवंशीवाडी या ठिकाणी आपण जायचं आहे. आज त्याचं उद्घाटन आहे. उद्घाटनाला येणारे कार्यक्रमाचे सर्व रूपरेखा मी तुम्हाला मित्रांनो दाखवू शकतो. तर चला आपण आता त्या दिशेनं चाललेलो आहे. ए बाळा जा की, बाळा जा की आतमध्ये.
करतो. मान्यवर विनंती आहे की आपण या ठिकाणी फीत कापून उद्घाटन करायचंय.
पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
ज्ञानेश्वर गुरु तुकाराम ब्रह्म एकनाथ हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या मान्यवर पाहुण्यांना या ठिकाणी तिलक लावून पूजन केलं जाते. सूर्यवंशी परिवाराकडून या ठिकाणी आदरणीय लोहार परिवाराच्या वतीने या ठिकाणी मान्यवर पाहुण्यांचं औक्षण केलं जाते. संस्थेचे संस्थापक आमचे मित्र गुरुवर्य निलेशजी महाराज लोहार यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर गुरुवर्य हरिभक्ती परायण आमचे मित्र गुरुवर्य रामदासजी महाराज यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी या पाटण तालुक्यामध्ये आणि या मारुल हवेली भागामध्ये छोटंसं रोपटं या ठिकाणी या रोपट्यात रोपटं लावलं जाते.
आहे आहे आहे, तो वरतून दिसतोय.
आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं पुनश्च एकदा
बाकीचं मी सगळं करतो, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही
लोहार कुटुंबाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर पाटण तालुका वारकरी संघ
हे बाळा, मागे सर, मागे मागे सर, मागे सर बाळा.
साहित्य परिषद सर्व मान्यवर पाहुणे या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी आदरणीय गुरुवर्य निलेश गुरुजी महाराज यांना ठिकाणी शुभचिंतितो.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या वारकरी शिक्षण संस्थेच्या हॉलमध्ये या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. आपणा सर्वांचं या ठिकाणी पुनश्च हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक स्वागत.
ज्यांच्या ज्यांच्या नावाच्या ठिकाणी नामोल्लेख राहिला असेल, पुनश्च एकदा मी सर्वांचे या ठिकाणी शब्दरूपी सुमनाने सहर्ष स्वागत करतो. आलेले सर्व मान्यवर पाहुणे, आपण सर्वजण या ठिकाणी या उद्घाटन सोहळ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी शब्दरूपी सुमनाने सहर्ष स्वागत.
टाळ्या वाजवा घेत दुसऱ्याच्या हातात माहिती.
मी टाळ्या वाजवतो, मीच म्हणतो.
इकडं वर वर धर.
आता तुम्ही फोडायचंय की मागे आत गेलो, माझं काम संपलंय.
अजून आहे रे.
या ठिकाणी संस्थेच्या आनंदराव देसाई महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संस्थेचं उद्घाटन केलं जाते. पुंडलिक
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय.
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर या ठिकाणी मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे की या ठिकाणी पूजन करून घ्यायचे.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. देव तुका. ए येऊ द्या इकडं. ए आत होणार आहे बाहेर वाके. ए साईडला वाके, साईडला वा, थांबा. हा हा. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. झाले, समाधान झाले, समाधान झाले. तिकडचे अजून दोन आहेत. चला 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 चला.
हाय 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 हाय, सगळं आहे, सगळं आहे.
चला सर्व वारकरी मंडळी आत बसून घ्या. चला बाहेरचे मान्यवर मंडळी, विद्यार्थी मंडळी चला, महिला वारकरी मंडळी चला आतमध्ये बसून घ्या सगळ्यांनी.
ते आता हे तर घरचंच ऍडमिशन आहे, नवीन कुठलं जाऊ, घरचंच आपलं ऍडमिशन आहे.
चला
पप्पू महाराज इकडे बघा.
हा मारा. चला महिला वारकरी मंडळी चला आत या, चला पटपट पटपट पट.
काय काय म्हणते?
बसा 2 मिनिटं बसूया, आभार मानूया सगळ्यांचे.
2 मिनिटं बोलू देत लोक.
काय बसा खाली, खाली बसा,
खाली बसा जरा म्हणून आले सगळे.
सगळे खाली बसा.
खाली बसा बाळा.
यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक ज्यांच्या शिष्याने या ठिकाणी संस्था काढली त्यांचे गुरुवर्य हरिभक्त परायण रामदास महाराज
सर्वांनी आत येऊन बसा. आम्ही बसतो खाली.
ज्येष्ठ कीर्तनकार गायनाचार्य येराकर महाराज, वारकरी परिषदेचे अध्यक्ष आनंदराव देसाई महाराज, शेरकर महाराज,
ते जात नाही, ते कोण जात नाही माऊली.
तालुका युवा कीर्तनकार परशुराम पायी दिंडी सोहळा नाडे नवा रस्ता दिंडीचे अध्यक्ष पप्पू महाराज नाडेकर प्रमुख उपस्थिती या ठिकाणी या सर्व मंडळींची आहे. संस्थेचे माजी विद्यार्थी.